आणि मुंबईतनंच महत्वाची बातमी आहे, कर्नाक पूल सुरू होण्यासाठीची प्रतीक्षा अजूनही कायम आहे. रेल्वेचं ना हरकत प्रमाणपत्र, रंगकामासाठी रखडलेलं उद्घाटन अशी बरीच कारणं त्यामागे आहेत. 10 जूनला पुलाचं उद्घाटन होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही उद्घाटन झालंच नाहीये. पी डिमेलो मार्ग आणि मस्जिद बंदर या स्थानकाला जोडणारा पूल हा आहे आणि 342 मीटर लांबीचा असा हा पूल आहे. तर मुंबई शहरातील दक्षिणेतील पूर्व पश्चिम जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणून याकडे पाहिलं जातं. पूर्व पश्चिम वाहतुकीसाठी सुरक्षित असा हा पूल पाहिला जातो. मात्र या पुलामुळे वाढीव सुविधा उपलब्ध होणार आहेत. तुळई आणि गर्डर बसवायला उशीर झालेला होता, त्यामुळे कंत्राटदाराला देखील 1 कोटी रुपयांचा दंड ठोठवण्यात आला होता. या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
105 वर्ष जुना असलेला ब्रिटिशकालीन कर्नाक पूल गेले 2.5 वर्ष दुरुस्तीसाठी बंद करण्यात आलेला होता. त्यानंतर BMC कडनं 10 जूनपर्यंत हा पूल तयार होईल आणि लोकांसाठी लोकार्पणास सज्ज होईल असं देखील BMCने सांगितलेलं होतं. मात्र अजूनही जर आपण बघितलं तर या पुलाचं काम अद्यापही सुरू आहे. 342 मीटर इतक्या लांबीचा हा पूल आहे आणि ह्यामध्ये तुळई आणि गर्डर बसवण्याचं काम झालं होतं. ही जी तुळई आहे ही जवळपास 560 मेट्रिक टन इतकी आहे. मात्र ही तुळई आणि गर्डर बसवण्यासाठी कंत्राटदारांनी वेळ लावला, यासाठी कंत्राटदाराला देखील दंड ठोठावण्यात आला होता. जवळपास हा दंड देखील 1 कोटीचा होता. मात्र हे सगळं झाल्यानंतर सुद्धा अद्यापही या पुलाला मुहूर्त मिळत नसल्याचं विरोधकांकडनं चर्चा रंगलेली पाहायला मिळते. मुंबई शहरातील दक्षिणेतील पूर्व पश्चिम जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणून या पुलाकडे बघितलं जातं. इतकंच नव्हे तर पूर्व पश्चिम वाहतुकीसाठी सुरक्षित म्हणून मानला जाणारा हा पूल वाढीव सुविधा देखील उपलब्ध करून देणारा ठरणार आहे. यामध्ये पदपथ देखील करण्यात येणार आहे, कारण हा पूल जो आहे हा मस्जिद बंदर स्टेशन आणि पी डिमिलो मार्ग जो आहे त्याला जोडणारा आहे. हा जो मार्ग आहे हा थेट अटल सेतूकडे देखील जोडणारा आहे, त्यामुळे अटल सेतूला जाण्यासाठी हा पूल अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होणार आहे. त्यातच आपण जर बघितलं तर मोहम्मद अली मार्गाला देखील हा रोड जोडला जातो, त्यामुळे क्रॉफर्ड मार्केटला जी होणारी गर्दी आहे ती देखील यामुळे टाळता येणार आहे. मात्र अद्यापही जर बघितलं तर 10 जूनचा मुहूर्त महापालिकेने दिलेला होता, मात्र त्यानंतर देखील आता पावसाला सुरुवात झाली आहे, पण या पुलाला मुहूर्त मिळेना अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंद मोरेंसह मी भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.